कुकरवर दोन ग्लास पाणी ठेवून चांगले शिट्टी काढून घेणार आहे ह्या गव्हाची. तर तुम्ही बघू शकता चार शिट्टीमध्ये चांगले खपली गहू शिजलेले. तर तुम्ही हे बघू शकता शिजलेले चांगलं आपण ब्लेंडरच्या साहाय्याने किंवा रवाच्या साहाय्याने चांगले एकजीव गोटून घ्यायचे. त्यासाठी गरम पाणी टाकून चांगलं गोटून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता गोटून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये ते ट्रान्सफर करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये चवीनुसार गूळ टाकलेले. तुम्ही जितकं गूळ आवडते ते ॲड करायचे आणि ड्रायफ्रूट तुमच्या घरी जे काही ड्रायफ्रूट असतील काजू बदाम मनुके टाकून घ्यायचे आहेत आणि वेलची पावडर टाकायचे आहे आणि सगळं टाकून परत एकजीव करून घ्यायचं आहे आणि मीठ पण टाकायचं आहे. हे सगळं टाकून एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ पाण्यामध्ये भिजवून टाकून घेतलेलं आहे. हे टाकलं तर चालेल किंवा ऑप्शनल आहे. हे टाकून परत एकदा फिरून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता ह्याला आपण गव्हाची खीर आणि आमच्याकडे कन्नडमध्ये हुग्गी म्हणतात. ते झटपट होणारी रेसिपी आणि खायला एक नंबर टेस्टी आहे. हे स्वीट डिश आहे. तर तुम्ही स्वीट डिश घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी झटपट अशी होणारी गव्हाची खीर रेडी आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते, तुम्ही बघू शकता. अगदी गव्हाची खीर एक एक अर्धा तासामध्ये खीर तयार होते. कोणी पाहुणे.